नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. अपडेट काय असणार आहे संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी लाडक्या बहिणी व इतर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळी एज्युकेशन व्हिडिओ असतात, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेशी जे काय महत्त्वाचे अपडेट येत असतात ते मी वेळोवेळी तुम्हाला देत असतो. त्यामुळे अशा चॅनलला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आवडलं तर, आणि जास्तीत जास्त कॉमेंट करा तुमचे काही प्रश्न असतील तर. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण लवकरात लवकर या ठिकाणी व्हिडिओ सुरू करत आहोत, कारण खूप महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींसाठी आलेले आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना नवीन के वाय सी प्रक्रिया आहे ती आता समोर आलेली आहे. नक्की ही प्रक्रिया काय असणार आहे ते आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेणार आहोत. के वाय सी जी प्रक्रिया आहे, नवीन के वाय सी प्रक्रिया आलेली आहे. तुमची जर आता के वाय सी चुकली असेल किंवा केली नसेल, काय आहे महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. व्हिडिओला लाईक करा आवडलं असतं तर. पहा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारची अत्यंत लोकप्रिय जी योजना असेल ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आहे. आणि याबाबत एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आपल्याला आलेली आहे. जानेवारी महिना आता संपत आला तरी अनेक महिलांच्या खात्यामध्ये जे आहे ते अद्याप या महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा झालेला नाही आणि यामुळे महिला आता चिंतेचे वातावरण निर्माण करत आहेत. म्हणजे वातावरण झालेलं आहे निर्माण की लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबर आपला सॉरी जो जानेवारीचा हप्ता आहे तो अजून आला नाही. नक्की काय आहे अडचण? आता काही महिलांना जानेवारीचे पंधराशे रुपये मिळणार नसल्याचे असे देखील स्पष्ट झालेले आहेत आणि यामागील तांत्रिक आणि प्रशासकीय कारणे देखील आता समोर आलेले आहेत. यामुळे अनेक लाभार्थ्यांना आता टेन्शन वाढलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे के वाय सी देखील ज्यांनी केली होत केली नव्हती त्यांचं टेन्शन तर अजून मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. पहा पुढे सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता रखडण्याची शक्यता आणि नवीन तारीख देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे. पाहूयात आपण या ठिकाणी. जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू असला तरी बहुतांश महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जे आहेत ते अजूनही देखील जमा झालेले नाहीत. आणि लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीचा जो हप्ता होता तो कधी मिळणार असा देखील प्रश्न अनेक लाडक्या बहिणींना आता पडलेले आहेत. सरकारी सूत्रानुसार जर या महिन्याच्या शेवटच्या दिवसात किंवा फेब्रुवारी पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. मात्र या विलंबाचा फटका काही विशिष्ट गटातील महिलांना देखील बसणार आहे, ज्यांना हा हप्ता नाकारला जाऊ शकतो. तर पहा, या महिलांना जानेवारीचा हप्ता का मिळणार नाही याची प्रमुख कारणे आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेत आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लाईक खूप महत्त्वाचं असतं आपल्यासाठी. तर पहा, शासनाने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी ही अनिवार्य केलेली आहे, महत्त्वपूर्ण प्रक्रिया केलेली आहे. परंतु ज्या महिलांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केलेली नाही आहे त्यांचा लाभ आधीच थांबवण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांनी के वाय सी केली आहे अशा महिलांचीही आता पुन्हा प्रत्यक्ष पडताळणी केली जात आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींनो, या सखोल पडताळणीमध्ये ज्या महिला सरकारी निकषांमधून अपात्र ठरतील त्यांचा लाभ त्वरित बंद केला जाणार आहे आणि त्यामुळे जानेवारी महिन्याचा हप्ता अनेक महिलांना मुकावे लागणार आहे. लाभ न मिळण्याचे प्रमुख कारण आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेचा लाभ न मिळण्याची अनेक कारणे देखील असू शकतात आणि यामधील प्रमुख कारण काय असणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. सरकारने योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची मोठी तरतूद केली आहे. तरी आतापर्यंत सव्वीस ते चौतीस लाख महिलांनी या योजनेसाठी अपात्र ठरलेले आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांचा लाभ हा त्वरित बंद करण्यात आला आहे. तसेच एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी असतील किंवा जे काही महत्त्वाच्या अटी आपण पाहिल्या आहेत त्यामध्ये जर येत असाल तरच तुम्हाला लाभ भेटेल, अन्यथा लाभ भेटणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.